भावाची फरमाईश मल्हारी भोळा लगेच होणार पाचशे रुपयाची. आ मल्हारी भोळा जीविता जिव्हाळा, अरे काय सांगू त्याची मी कहाणी कहाणी, काय सांगू त्याची मी कहाणी. हे राणीचा लग्नाचा धनी अग भानुच्या काळजात जेजुरीचा भानी. राणीचा लग्नाचा धनी अग भानुच्या काळजात जेजुरीचा भानी. राणीचा लग्नाचा धनी बरत्या भानुच्या काळजात जेजुरीचा भानी. राणीचा लग्नाचा धनी बरत्या भानुच्या काळजात जेजुरीचा भानी. हे मल्हारी भोळा जीविता जिव्हाळा, मल्हारी भोळा जीविता जिव्हाळा. काय सांगू त्याची मी कहाणी, हे काय सांगू त्याची मी कहाणी. म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी आग भानुच्या काळजात जेजुरीचा वाणी. म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी आग भानुच्या काळजात जेजुरीचा वाणी. म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी परत्या भानुच्या.
नावाची गर्जना द्यायची, तोंडातून मला नाव पाहिजे. थांबा जरा,
थांबा जरा
बडबड बंद करा, बडबड.
थांबा.
आनंद घ्यायचा ते इथे आतमध्ये आहे. नाव सांगायचे, नावाची गर्जना करायची पाहिजे.
कडेपठारचा महाराज एलकोट एलकोट.
जय मल्हार. बघ देवा कुठं गडावर आहे तो. थांबा थांबा थांबा, मिस्टेक झाली बघा आता. गुरु केला, गुरु केला का नाही केला ना? केली ना? मिस्टेक झाले का तेव्हा? झाले का? कशावर मिस्टेक झाले? भंडारा कशावर फेकला? कशावर फेकला? मूर्ती सोडा, तुम्ही कुठल्या घाटावर भंडारा फेकलाय? गड दोन आहे तिथे, घड दोन आहे. आपण खेळतोय, देवाची वारी आहे, बरोबर? पण आपण देवाची सेवा कुठपात करतो? देव आपल्याला का सहाय्य करत नाही? सहाय्य का करत नाही? त्या देवाच्या नावाने आपण हा गाडा हाकलतो. हा बघ इतकी घाय का, कशा करता? आपण कुठं कमी पडतो? कुठेतरी कमी पडतोय. म्हणून ते त्याकरता गुरु करणं गरजेचं आहे.
बरं, मला खंडोबा देवाची गर्जना दिली. अरे चला पुन्हा एकदा बघू. बघा कुठे आहे खंडोबा. पुन्हा एकदा खंडोबा कुठे आहे? अज्ञान आहेत, काही टेन्शन नाही, होईल हळूहळू. फक्त एवढंच का कुलदेवताची नाळ आपल्यापासून लांब नाही व्हायची. आता तुम्ही समजा तुम्हाला असं वाटलं का मी विचारलं तुम्हाला, तुम्ही चुकीचं टाक दिलं म्हणजे जाऊ दे उद्यापासून देवाची भक्ती करायची कमी करायची, पण असं करायचं नाही.
नाही.
कुलदैवत आहे आपलं ते. बघ कुठं आहे देवा. चल पुढे. मला उचलून द्यायचं, उचलून टाक, टाक उचलून द्यायचं, टाक उचलून द्यायचं. खंडोबा आहे का खरंच? मला उचलून द्यायचं टाक. नावाची गर्जना केले महाराज, एक मिनिट महाराज, उचलून द्यायचं टाक मला, बघू दे मला. तुम्ही नको बघू, मी बघतो. येलकट येलकट.
दोघीच्या प्रेमामध्ये नव्हता हेवा देवा, भानू माणसाला तोच जीवा भावा. दोघीच्या प्रेमामध्ये नव्हता हेवा देवा, भानू माणसाला तोच जीवा भावा.
वाजव.
सगळ्याला एक एक प्रश्न, येवो अगर नाही येवो, पण प्रत्येकाला एक एक प्रश्न महाराज. हा? येवो नाही येवो, पण शिकायला भेटेल काहीतरी. देवा, दोन घरवाल्या तुझ्या, बाणू आणि बाणू आणि मालसा, का मालसा आणि बाणू? हा बर.
कसे खा एकच.
बाणूचं लग्न खंडोबाशी कधी झालं आणि मालसाचं लग्न खंडोबाशी कधी झालं? बघा, काहीतरी शिकायला भेटेल. खंडोबाचं लग्न बाणूशी कधी झालं, परत खंडोबाचं लग्न मालसाशी कधी झालं? नाही झाला? देव तसाच आहे का?
काय रे, असं कसं काय?
झालंय का नाही झालंय? देवाचं लग्न झालंय? देवाचं लग्न झालंय? देवाला बायका किती? दोन, बरोबर? दोन बायका. कधी कधी झाले लग्न? नाही माहिती? बर, सांगू?
आम्ही अज्ञान बालक आहे महाराज, समजून घ्या.
त्याला सांगू मॅडम.
हो, खूपच सुंदर.